राज्यातील कृषी विद्यापीठांमध्ये सुरू असलेल्या संशोधन प्रकल्पांना शासनाची दिशा मिळणार आहे. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेतकरी भिमुख आणि उपयुक्त संशोधन प्रस्तावच शासनाकडे पाठवावेत असं स्पष्ट केलंय. राज्य सरकारने जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत अतिवृष्टी, पूरस्थिती, गारपीट परिस्थितीसाठी निधी खर्च करण्याची मुभा दिली आहे. बियाणे विधेयक 2025 लक्षवेधी ठरलंय. यामुळे आता बोगस अथवा निकृष्ट बियाणांची विक्री करणे हा अजामीनपात्र गुन्हा ठरणार आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी लेखापरीक्षण अहवाल, उपबाजार विकास, फुलबाजार गाळे आणि सुरक्षेच्या तुटवड्यांबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जालना जिल्ह्यातील ज्ञानेश्वर दौंड यांनी वडिलोपार्जित शेतीला पूरक म्हणून शेळीपालन व्यवसाय सुरू केला. योग्य प्रशिक्षण, शास्त्रोक्त माहिती आणि चिकाटीमुळे त्यांनी उस्मानाबादी शेळ्यांचे यशस्वी संगोपन करत आधुनिक पद्धतीने ग्रामीण उद्योजकतेचं उदाहरण घडवलंय. मराठवाड्यात गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. संपूर्ण शेती पाण्याखाली असून जनजीवन विस्कळीत झालंय. अशाही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादन प्रक्रिया प्रशासनानं सुरू केली आहे. नाशिक जिल्ह्यात अतिवृष्टीने हाहाकार केला असून सर्वदूर काढणीस आलेल्या खरीप पिकांचं, भाजीपाला आणि फळ पिकांचं मोठं नुकसान झालंय. यात प्रामुख्याने मका, सोयाबीन, कापूस, कांदा आणि भाजीपाला पिकांचं नुकसान झालंय. जळगावच्या भरिताच्या वांग्याची आवक विविध बाजारात वाढते. बाजारात शेतकऱ्यांना प्रति किलो 25 ते 30 रुपये आणि सरासरी 24 रुपये असा दर मिळतोय.